नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ते अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर आता नक्की 16 तारखेला आपण पळताना दिसणार का? कारण भावांनो, 12 तारखेला आपल्याला आपला लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर पळताना दिसला होता आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा भोळाशंकरसोबत फिक्स होता आणि भोळाशंकर आणि बकासूर ही जोडी गटाला चांगल्या प्रकारने पळाली. तसेच सेमीला 4 नंबर तासावरून आपण पळताना दिसली, परंतु भाऊनो सुट्टी नीट झाली नाही, त्यामुळे बकासूर तिथे दोनदा खाली पडला होता सुट्टीच्याच टायमिंगला, त्यामुळे गाडी आपल्याला 3 नंबरला उतरताना बघायला मिळाली. तर नक्कीच बकासूरला दुखापत झाली का? तर भावांनो, आपल्या लाडक्या बकासूरला काहीच दुखापत झालेली नाही आहे. तर मग आता राहिला प्रश्न तो म्हणजे आपला बकासूर आपल्याला 16 तारखेला मौजे काझड मैदानामध्ये पळताना दिसणार का? भावांनो, तुमचा आमचा प्रश्न सर्वांच्या मनात एकच प्रश्न असतोय, बकासूर आपल्याला लवकरात लवकर पळताना दिसावा. तर भावांनो, आपला लाडका बकासूर हर्षुभाऊ केसरी मैदानामध्ये म्हणजेच 16 तारखेला जे काझडला मैदान होत आहे त्या मैदानामध्ये आपला बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, बकासूरचा पैरा हा टॉपच असणार आहे आणि बकासूर आता टॉपच्या पैरामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. नक्कीच बकासूरच्या या महिन्यातली ही पहिली हार होती मागील, आणि आता या मैदानामध्ये म्हणजेच येत्या 16 तारखेला आपला बकासूर आपल्याला गुलालात 100% दिसेल असाच पैरा आपला बकासूरसोबत असणार आहे. तर भावांनो, तो पैरा कोण याची देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येतील. तर भावांनो, बऱ्याच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हत्या, परंतु आता येत राहतील. धन्यवाद भावांनो.